बघा, नीरजने एकूण 60 किलोमीटर अंतरापैकी पहिले 20 किलोमीटर अंतर 10 किलोमीटर प्रतितास वेगाने पार पाडले. पुढील 20 किलोमीटर अंतर ताशी 12 किलोमीटर प्रतितास वेगाने, तर राहिलेले 20 किलोमीटर अंतर त्याने ताशी 15 किलोमीटर प्रतितास वेगाने कापले. तर नीरजचा संपूर्ण 60 किलोमीटरच्या प्रवासातील सरासरी वेग किती असा प्रश्न. लेकरांनो, विनंती अशी की प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. का याचं कारण सांगतो. गेल्या कित्येक दिवसांपासून माऊलीच्या कृपा आशीर्वादानं, माऊलीनं निमित्त केल्यामुळं गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेत यश मिळावं, त्यांचे सगळे दिव्य भव्य स्वप्न सत्यात उतरावे म्हणून माऊली मला राबवतात. मी काय असा ब्रह्मदेव नाही किंवा लय मोठा शहाणा माणूस नाही. तर वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून राबतात गोरगरीब लेकरांच्या हितार्थ. तुम्ही जे प्रश्न विचारता लेकरांनो, त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. म्हणून माझी थोडीशी कळकळीची दयापूर्ण अंतःकरणानं आदेश वजा विनंती अशी की थोडीशी माझी दगदग वाचवा. असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात, त्याच त्या प्रश्नावर तीच ती दगदग, तेच ते कष्ट. फक्त प्रश्न विचारण्यापूर्वी प्रश्नातील 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो. एखाद्या वेळेस माझ्या प्लेलिस्टमध्ये बघा, प्रत्येक घटकाच्या प्लेलिस्ट आहेत ज्याच्यामध्ये शेकडो हजारो उदाहरणं तुम्हाला प्रत्येक घटक वाईज अभ्यासायला भेटतील. लक्ष द्या, कितीतरी शेकडो मुलं लागत आहेत, लागत राहतील. लक्षात, मी हे कशासाठी सांगा लागलो लेकरांनो, जे प्रश्न नाही सापडत ते प्रश्न अवश्य विचारा. तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं वाघ सर तत्पर असतात नेहमीच. लक्ष, माझी थोडीशी दगदग वाचवा. आता हा प्रश्न कसा सोडवायचा? वेग सरासरी. एक तुम्ही सरासरीचं सूत्र अभ्यासलं की सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. इथं सरासरी वेग विचारला, साधी आणि सोपी गोष्ट आहे लेकरांनो. सरासरी वेग विचारू द्या. मात्र याच्यात सरासरी हा शब्द आहे ना, आहे सर. मग वेग काढण्याचं एक सूत्र आम्ही अभ्यासलं, जसं की अंतर भागीला काय हो, वेळ. ह्या इतक्यावर आपला ह्या प्रश्नाच्या उत्तराचं काम जमून जातं. अंतर भागीला वेळ बरोबर वेग. अंतर 60 किलोमीटर आहे. अंतराचे समान 3 गाले, हा एक गाला, हा दुसरा आणि हा तिसरा गाला. लेकरांनो लक्ष द्या, पहिलं 20 किलोमीटर अंतर या नीरजला 10 किलोमीटर प्रति तास वेगानं कापलं. ओके, गोष्ट खलास पहिल्या टप्प्याची अंतराच्या. पुढचं 20 किलोमीटर अंतर त्यानं 12 किलोमीटर प्रति तास वेगानं, पुढचं 20 किलोमीटर अंतर त्यानं 12 किलोमीटर प्रति तास वेगानं कापलं. अंतर भागीला वेळ बराबर वेग हे सूत्र लक्षात असू द्या. आता राहिलेलं 20 किलोमीटर अंतर म्हणजे उर्वरित 20 किलोमीटर अंतर त्यानं 15 किलोमीटर प्रति तास वेगानं कापलं. 15 किलोमीटर प्रति तास वेगानं कापलं. आता एक प्रश्न मनाला करा की प्रत्येक अंतरासाठी त्याला म्हणजे नीरजला लागलेला वेळ किती? आता वेळ काढण्याचं एक सूत्र आहे, जसं की वेळ बराबर अंतर आणि याला भागीला वेग असतो. लेकरांनो लक्ष द्या. मग आता पहिल्या अंतरासाठीचा वेळ काय? अंतर पहिलं 20 किलोमीटर, वेग 10, म्हणजे हा भाग 2, याचा अर्थ 2 तास पहिला अंतर कापण्यासाठी लागलेला वेळ. बघा पुढं हे दुसरं अंतराचा दुसरा गाला 20 किलोमीटरच आहे आणि हे अंतर त्यांना 12 किलोमीटर प्रति तास वेगानं कापलं. याला संक्षिप्त रूप द्या, जसं की 4 पंचे 20 आणि 4 3 12, म्हणजे हा वेळ लागला त्याने दुसऱ्या अंतराच्या गाल्याला कापण्यासाठी 503 तास. हे अंतराचा तिसरा गाला लेकरांनो 20 किलोमीटरच आहे. शेवटचा गाला त्यानं 15 किलोमीटर प्रति तास या वेगानं कापला. मग वेळ किती हा प्रश्न.
5 चूक 20 आणि 5 तिरी 15, हे अशा पद्धतीनं हा भाग गेला. ही आहे वेळ. कोणती वेळ आहे सर? प्रश्न मनाशी असा करा की या संपूर्ण एकूण तिन्ही गाल्यासाठी लागलेला एकूण वेळ किती? पहिले 2 तास अधिक चिन्ह, हे 5/3 दुसऱ्या गाल्यातील अंतर कापण्यासाठी लागलेला वेळ, तिसऱ्या गाल्यामधील अंतर कापण्यासाठी लागलेला वेळ 4/3. ओके, हे दोन्ही अपूर्णांक समान छेद असलेले आहेत, म्हणून 2 पहिल्यानं याची सोडवण करा की 5 अधिक 4 छेदस्थानी 3, म्हणजे काय तर 2 अधिक 5 आणि 4 9 छेद 3, हा भाग कसा जातो 3, म्हणजे 2 अधिक 3 अर्थात 5 तास हा लागलेला का आहे एकूण वेळ. एकूण वेळ लागला 5 तास सर. सूत्र मांडून ठेवलं मी, सरासरी वेग किती, सरासरी वेग किती, एकूण अंतर 60 किलोमीटर आहे सर, आणि लागलेला वेळ 5 तास. हा भाग द्या फक्त, 12 पंचे 60 होता, 12 किलोमीटर प्रति तास हा त्याचा संपूर्ण प्रवासातील सरासरी वेग सापडतो. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघ सर गेल्या कित्येक दिवसांपासून राबतात, माऊलीच्या कृपेनं, माऊली निमित्त करतात म्हणून. का तर गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेत यश प्राप्त झालंच पाहिजे. लक्ष द्या, माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. कशासाठी ग्रुप सर? तर लेकरांनो, गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. लक्ष द्या, आम्ही ग्रुपमध्ये दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो. दररोजच्या सरावामुळे गणिताच्या भीतीचा प्रश्न उरत नाही. दररोज अभ्यासले जाणारे हे प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासल्या जातील. दररोजच्या सरावामुळे तुमच्या मनामध्ये असलेली गणिताची भीती नाहीशी होईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके.
सरासरी वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.